नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मशरूम स्वच्छ कसे करायचे हे पाहणार आहोत. मी इथे 200 ग्रामचा मशरूमचा पॅकेट घेतलेला आहे. मशरूम निवडताना चांगल्या कंपनीचं निवडावं. तर मशरूम मी पॅकेटमधून काढलेले आहेत आणि ते कसे साफ करायचे हे तुम्हाला आता दाखवते. तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा मग टिश्यू पेपर घ्या आणि त्याच्या साहाय्याने हे असं हळूवारपणे पुसून घ्यायचं आहे. मशरूम पुसताना हलक्या हातानेच पुसायचे आहेत, कारण ते खूप सॉफ्ट असतात, लगेचच तुटू शकतात, म्हणून असं हळूवारपणेच पुसून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी उरलेले सर्व मशरूम पुसून घेते. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व मशरूम कपड्याने पुसून घेतलेले आहे. आता या मशरूमच्या वरची साल काढायची आहे, तर त्यासाठी आपल्याला एक सुरी लागणार आहे. सुरीच्या साहाय्याने हे साल काढायला अगदी सोपं जातं, म्हणून मी इथे सुरी घेतलेली आहे. तर हे अशा प्रकारे डेटाच्या बाजूने अशी साल काढून घ्यायची आहे. बघा, आतमध्ये मशरूम अगदी पांढरं शुभ्र आहे. तर हे अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि डेटाच्या बाजूला असलेलं वरचं जे कोटिंग आहे ते सुद्धा अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आणि ह्या डेटा बाजूचं असं जाडसर भाग काढून घ्यायचा आहे. तो भाग लवकर शिजत नाही आणि जास्तच असं चरचरीत लागतो. तर हे डेट पण अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये हे स्वच्छ केलेले मशरूम ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व मशरूम साफ करून घेतलेले आहेत. ते आता पाण्यामधून काढूया आणि हलक्याशा हाताने असं वरच्यावर चोळायचं आहे. तुम्ही पाहू शकता मशरूम पाण्यातून काढल्याने खूप असे पांढरे शुभ्र दिसत आहेत. पाणी पाहू शकता तुम्ही, जी थोडीफार घाण होती मशरूमला ती सुद्धा या पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. आता हे मशरूम सुरीने कट करून घ्यायचे आहेत. तर हे दोन प्रकारे कट करतात ते मी तुम्हाला दाखवते पुढे. एक म्हणजे हे अशा प्रकारे उभे चिरून घ्यायचे आहेत आणि मशरूम कट करायचं दुसरा प्रकार म्हणजे हे असं डेट काढायचं आणि यामध्ये जी डेटाच्या बाजूला असे जे घाण असते ती काढून घ्यायची आहे. याच्या आतमध्ये जे काळं काळं आहे ते सुद्धा तुम्ही सुरीच्या साहाय्याने असं काढून घेऊ शकता.
आणि हे असं कट करून घ्यायचं, असे 4 भाग करायचे आहेत. मशरूम कट करताना जास्त पातळ नाही करायचे, कारण ते शिजल्यावर त्याची साईज कमी होते, म्हणून जास्तीत जास्त फक्त 4 तुकडे करायचे आहेत मशरूमचे. तर इथे हे असे 2 प्रकार दाखवलेले आहेत मशरूम कट करायचे. अशा प्रकारे उरलेले सर्व मशरूम मी कट करून घेते मोठ्या मोठ्या साईजमध्ये. मशरूम सगळे कट करून झालेले आहेत. आता ते पुन्हा एकदा पाण्यातून काढूया, म्हणजे पाण्यामध्ये थोडेसे धुवून काढायचे आहेत. तर अशा प्रकारे मशरूम स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण याची भाजी बनवू शकतो. मशरूम स्वच्छ करण्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण मशरूम मसालाची रेसिपी पाहणार आहोत.